मारती दादा बसल्या.
हो, बसले दादा. काय तू का का आम्हाला सोडून गेला?
अण्णा, तुम्ही आम्हाला सोडून गेला, आता आम्हाला कोण वाली?
अण्णा, तुम्हा वाचून आम्ही लेकरांनी कसं जगायचं?
कसं जगायचं?
शिरपा, तात्या, मारती, कधी आपण स्वप्नात पण विचार केला नव्हता. आपला हौस हरपला, आपला हौस हरपला.
माझ्या माथंगाचा, वाटेगावचा ढाण्यावाघ आज हरपला.
होय तात्या.
अण्णा, तुम्ही दिलेली हलगी, ताशा मी आयुष्यभर माझ्या जीवापाड सांभाळणार.
होय शिरपा.
मारत्या, अण्णांच्या आठवणीतले.
जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, हे म्हणणारे माझे अण्णा आज आमच्यापासून दुरावले. पण अण्णा, तुम्ही दिलेली मी शिकवण कधीच विसरू शकणार नाही. आज तुमच्या पावनचरणी आपण दिलेली एक आठवण आपल्या चरणी मी अर्पण करतो. जय अण्णा भाऊ,
जय अण्णा भाऊ.
माझ्या सहकारी बांधवांनो, आज आपल्यातला देव माणूस आज आपल्यापासून दुरावला गेला. त्यांच्या पावन आत्म्यास चिरशांती लाभो त्यासाठी स्तब्ध राहू.